नमस्कार आज गोय सगळी सगळीकडे म्हजे घर योजनेचे प्रचार आणि प्रसार गोयचा मुख्यमंत्री करता पण इतलेच सांगपाचे आसा की व प्रचार आणि प्रसार करून काहीच ना सर्कुलरां काढून सरकार चलो शकना सर्कुलरां काढून सरकार आपल्या एडमिनिस्ट्रेशना भितर मेस क्रिएट करू शकता आणि हेचे ज्वलंत उदाहरण आयज गोय राज्यांत जर असं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिसा दोतर प्रमोद सावंतचे सरकार इलेक्शनाच्या प्रायर टू बावीस इलेक्शनच्या महिने पहिली गाजर घेऊन आय सरकारे गाजर गाजर तर एक्झिस्टिंग हाऊस नंबर जे एन नंबर म्हणतात आणि गेली चार वर्स हे नंबर इश्यू करून या नंबराच्या आधारे उदकचे कनेक्शन लायटीचे कनेक्शन स्ट्रक्चरांना गोयभर दिलेले असा हजारांनी नंबर प्रत्येक मतदार मतदारसंघांना दिलेले आसा आणि हे ते सर्कुलर ह्या सर्कुलराचेर खंयच बरे ना की वे नंबर इश्यू केल्याच्या नंतर तेका उदकचे कनेक्शन दिवप किंवा लायटीचे कनेक्शन म्हणून पण हंगासर एक ब्रिद वाक्य आसा ब्रीद वाक्य हांव तुम्हाला वाचून दाखयतां सकयल की घरांची करूया नोंदणी तो घरांची करूया नोंदणी पुर करूया मागणी मजे घर मजो अभिमान घरांची करूया नोंदणी पुर करूया मागणी मजे घर मजो अभिमान हे केलं तो पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस हे सर्क्यूलर जे इश्यू करतात त्यांना नंतर सगळ्या स्ट्रक्चरांना हजारांनी स्ट्रक्चरांना गोयभरात इलेक्ट्रिक कनेक्शन इश्यू केला वॉटर कनेक्शन इश्यू केला आणि रिसंटली आता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट किंवा पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट हे ह्या नंबरांक इलेक्ट्रिक कनेक्शन मिळचे ना उदकचे कनेक्शन मिळचे ना असे सांगतात मागीर म्हजो प्रश्न असा ह्या सरकाराक की ऑन बिहाफ ऑफ धीस नंबर इलेक्ट्रिक कनेक्शन आणि उदकचे कनेक्शन कसे दिले आणि हांगासर जर तू ब्रीद वाक्य बरता की घरांची करूया नोंदणी पुराय करूया मागणी म्हजो घर म्हजो अभिमान जाल्यार हे माझे घर म्हजो अभिमान हे तुझ्या आता रिसंटली जी तुवें स्कीम जी लॉंच केला जेका तुवें तुम्ही तसो कट ऑफ पिरियड टू थाउजंड फोर्टीन दवरला तातून ही स्किम इन्क्ल्यूड कित्याक करू ना हे याच्या नंबर दोन हजार बावीसच्या इलेक्शनात गाजर हे सर्कुलर काढलेले आणि लोकां मदीं म्हणटात तशें भितीचें वातावरण निर्माण झालेले असा सर्कुलर अशी सर्क्युलर काढल्याच्या नंतर हे मॅस क्रिएट जातले याचे उत्तम आणि ज्वलंत उदाहरण डेप्युटी कलेक्टर पेरणेम किती करता एक आमदार देखा, लेटर करता की उदकाची शॉर्टेज असा म्हणून तो डायरेक्शन डायरेक्ट एक चोवीस ऑक्टोबराक आमदार लेटर करता अठ्ठावीस ऑक्टोबरात म्हणतात तसे इमिजिएटली आफ्टर फोर डेज इन टू थाऊजंड ट्वेंटी फोर डेप्युटी कलेक्टर पेरनेम डायरेक्शन दिंचायतीत थ्रू बी ऑफिस की तुम्ही वॉटर सरप्लस अवेलेबिलिटी सर्टिफिकेट ई पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटातल्या घेऊची डी मंत्री कोण पीडब्ल्यूडी मंत्री हो गोयचा मुख्यमंत्री त्यांना पीडब्ल्यू डी मंत्री आणि अशा हो ढवळ कारभार घेऊन हे सरकार चलता आणि सांगता माझे घर योजना आम्ही सक्सेसफूल योजना करतले म्हणून हे आयज ई एच एन नंबरचे गोयभर मेस क्रिएट झालेले असा तुमच्या ह्या सर्कुलरचे खेळ नसले की त्यांना इलेक्ट्रिक कनेक्शन दिवप वॉटर कनेक्शन दिवप ते सर्कुलर काढलेले किदें त्याचे क्लियर कट बर असले की फक्त पंचायतीन टॅक्स गोळा करपाचो जे तेंच्या असं त्यांच्याकडल्यानं पंचायती पंचायतीकडे नोंदणी ना त्यांच्याकडल्यानं पण त्यांना इलेक्ट्रिक डिपार्टमेंटानूय कनेक्शन दिल्ली पीडब्ल्यूडी वॉटर सप्लाय डिपार्टमेंटानूय कनेक्शनां दिली आणि आज हीच डिपार्टमेंटा सर्कुलर काडटा ही पळय ऑक्टोबर ये, ये तुझे सप्टेंबर की आम्ही हे देऊ शकना म्हणून जी तुम्ही एकवीसाच्या नंतर जी दिली पण ती कित्याक दिली आणि खंयच्या ग्राउंडाचे दिली हो या सरकारांना माझा प्रश्न असा आणि जेव्हा तू ह्या सर्कुलरचे ब्रीद वाक्य घालता म्हणजे घर म्हजो अभिमान जाल्यार हे माझे घर तुझ्या माझे घर कित्याक या कि खातीर ना हेचे प्रश्न ह्या गोयच्या मुख्यमंत्र्या तमाम गोयच्या जनतेक दिवपचे त्याच्या परीकडे वच आणखी सांगता की त्यांनी एक आता जा सर्कुलर हे जे सर्कुलर त्याचे जे चालू असा पण त्यानंतर बायफरिफिकेशनचे सर्कुलर त्यांनी काढले सत्तावीस मे दोन हजार पंचवीस सेक्रेटरीक डायरेक्शन दिला की तीन दिसा भीतर तू इश्यू म्हणून सेक्रेटरी गोवा पंचायत राज एक्ट किती सांगतात फोर्थ मीटिंग मिटींग टू रिजोल्यूशन घेऊन पास करून त्याचे सेक्रेटरी सेक्रेटरीत नो डाउट सर्कुलर काढत आणि सेक्रेटरीक डायरेक्शन दिवप एंड दे नीड टू अवॉयड ऑल वॉट एव्हर द डायरेक्शन कमिंग फ्रॉम द हायर ऑथॉरिटीज त्यांना ते अवॉयड सेक्रेटरी ते बयफरविकेशन नंबर म्हणतो इशुएंस ऑफ बयफरेशन हाउस नंबर इन रिस्पेक्ट ऑफ एक्जिस्टिंग डॅलिंग हाउस इन विलेज पंचायत ज्युरिस्टिकशन हाचो अर्थ किती जो एक्झिस्टिंग जे वेडिंग हाऊस असा जे नंबर असा तो तू बयफर्केट कर आणि सपोज से सपोज थर्टी टू इज द हाऊस नंबर तो म्हणता थर्टी टू वन कर टू कर थ्री कि कर किंवा ए कर बी कर सी कर डी कर आणि तू डी म्हणतात ते तो भाषणात ठोकता भावा भावा भर झगडी नका हे नका म्हणून आम्ही हे सगळे केले दॅट दे। मिन्स जो एक्झिस्टिंग जो हाऊस नंबर जो पंचायतीन ज्या स्ट्रक्चरांक दिल्लो असा तो हाऊस नंबर लिगल म्हणून तू कन्सिडर्ड करता तो हाऊस नंबर जर तू लिगल म्हणून जर कन्सिडर करता जर तू या माझे घर योजना स्कीम जी काढला तु तुम्ही तु तु नाईन्टीन म्हणतात सेव्हन्टी टू पर्यंत लॉक इन पिरियड कियाक दौरला जे स्ट्रक्चर ऑन ऑर बिफोर सेव्हन्टी टू सर्व प्लॅन असा किंवा वन अँड फोर्टीन मेनशन असा त्याच घरांना आपण सनद देतो हे तुम्ही कियाक सांगले तूच सांगता हंगासर हे नंबर बायफर पे कर आणि लोकांना म्हणून तुझे हे सर्कुलर सांगता आणि सेक्रेटरी डायरेक्शन तीन दिसां भितर दी म्हणून म्हजो ह्या सरकाराक प्रश्न असा की तू कन्सिडर करता की ते नंबर लिगल म्हणून तू बयफरगेट कर म्हणून सांगताय ते नंबर ना तुझे सरकार इलिगल ही सर्कुलर कशी काढू शकता सो देट मिन्स वेन यू आर गेटींग दीस नंबर जाल्यार ते हाऊस नंबर जे तुम्ही अलॉट केला ते तू सरसकड सगळे नंबर घर योजना स्कीम कि इन्क्लूड करू शकलो ना वॉट इज द रिझन बिहाइंड इट म्हणजे हाचो अर्थ किती हे सर्क्युलर इलेक्शन स महिली गाजर घेऊन आयिल्लो तू दोन हजार बावीसाच्या इलेक्शना पहिली आणि तेचो आता सगळं मॅस करून दवरला आता तू म्हजे घर योजना ही जी हाडटा पण ती एक वर्ष पहिली इलेक्शनाच्या पहिली हाडाय हो गजर घेऊन येत आणि ह्याच्या फुडे आता पण नाईन सेव्हन्टी टू तू लॉक इन पिरियड घात त्याचे तुम्ही किती म्हटलं की जी घरां सर्वे प्लॅन आसात जी घरां फॉर्म अँड फोर्टीन रेकॉर्डेड आसात त्या घरांना आपण सनद इश्यू करतो आणि त्यानंतर परफॉर्मस फॉर्म वन दिला फॉर्म टू दिला फॉर्म टूचे खाऊस नंबर बरं ना म्हणजे ती हाऊसटेक रिसिट एक मनीस चार घराकय लावू शकता असो त्याचा अर्थ जाता त्याचे डीपली वचना पण मला इतकंच सरकारनं स्पष्ट जाय गोयच्या जनतेक फसवेगिरी मतदार मतदारसंघांनी फिरपाची आवश्यकता ना हे तुमचे स्किमी इलेक्शनाच्या टायमार येतात फुलाकारांक का वेगळी स्किम हाडलेली गावण्यांक वेगळी स्कीम हाडलेली बेकार युवकांक वेगळी स्किमी हाडली कितले पैसे कोणाच्या अकाउंट कितले आले हे तमागा गोयच्या जनतेने पळयल्ले असा सो जेन्ना नायन्टीन सेवेंटी टू म्हणटा तू ह्या सरकारन पहिल्यात पहिली म्हणतात प्रायमा फेसिया हे सगळे हे प्रचंड मोठे मेस आणि ब्लंडर तयार जातले कालांतरान ताका लागून त्यातून ट्रान्सपरंटी हाखच्या खातीर ह्या सरकारान एक डी सी बी डिपार्टमेंटाक डायरेक्शन इशू करपाचे की प्रत्येक विलेज वायज कितली घरां सर्वे प्लानचे रेकॉर्डेड फॉर्म वन ॲन्ड फोर्टीनाचेर रेकॉर्डेड आसात सर्वे प्लानाचेर मेन्शन केलेली असत तांचो डेटा प्रत्येक विलेज वायज डिस्प्ले करपाचो सरकारान हे जर भविष्यात जर मेस जर हे त्यांनी पहिले करजे घर योजना घेऊन फिरलो म्हणून जेषे थं गाजर दिले म्हणून जे दोन दिस पहिली सीआर जे वेगवेगळ्या विषयांचे सांगलेले त्यातून तीन त्याने गोष्टी जे एक्सक्लूड केला टेनंट जो कुळ असा पण तो ह्या तो ने सांगता म्हणजे सगळे जातले म्हणतात सगळे आपण करतो तो तू जर सगळे करतलो जे हे तुझी ये, ये या जी, सर्कुलरा, जी, सर्कुलरा एक सर्कुलर ही ही ह्या सरकाराची ही सगळी सर्कुलर जी सर्कुलर दोन हजार एकवीसाच्या हे सर्कुलर सरकार हे सर्कुलर सरकार हो चलता हका माझा होच प्रश्न असाईटीन सेवन्टी टू पहिलीची जितली घरां असा तू म्हणताय त्या घरां आपण दितलो म्हणून ते जेव्हा त्यांचा जो परफॉर्म फॉर्म वन असा त्याचे खरं ना की बाबा हाऊस नंबर मेन्शन हाऊस ते रिसिट लाय म्हणतात पण ते करताना हाऊस नंबर खंयच मेन्शन कर म्हण बरं ना ते सारखे त्यांनी म्हणतात मायन्युटली म्हणतात तसे पळ नाजाल्यार मेग्निफाईंग ग्लास घेऊन बरयला की ना ते पळय सर्कुलर काढून सरकार चलचे ना आणि या स्किमिंचे गाजर दाखवून जसे दोन हजार बावीसां फटोव सत्ता काबीज केली तसे गाजर हे आता फक्त चालवचे नात इतले असा की जे तू किंवा तरी सर्कुलर हाडून करता त्याचे दुष्परिणाम लोकांना भोगचे पडचे नाही आज इ एच एन नंबरच्या माध्यमातल्या आज भीतीचे वातावरण सामान्य नागरिका का निर्माण झालेले की त्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटात जर गेलो जर तो म्हणत आपण ह्या नंबरचे कनेक्शन देऊ शकतो वॉटर सप्लाय डिपार्टमेंटान गेलो तोय सांगता आपण तुका ह्या नंबराचेर कनेक्शन देऊ शकना पण थंय आसा घर म्हजे अभिमान त्या तो एक पार्ट झाला त्याच्यानंतर म्हणतात तसे बायफर कशन तू नंबर करता दॅट मिन्स यू आर एक्सेप्टिंग की जो नंबर तुझ्याकडे असा जो तू बयफर क्रेट करता इट इज अ लिगल नंबर हे जर सगळे असा हे सगळे नंबर तुझ्या म्हज्या घर स्किमीन कित्याक ना हे कारण पहिली तमाम गोयच्या जनतेक स्पष्ट कर आणि आयज म्हणतात तसे आयज ई एच एन नंबरचा डेटा तुमच्याकडे अवेलेबल असा म्हणजे हेचे तुम्ही भविष्यात करतले किती लोकांचे क्लिअर या तुम्ही आणि सेव्हन्टी टू पर्यंत जी घरांन फोर्टीन फो सर्वे प्लानाचे असा त्या घरांचा डेटा टी सीपी सांग प्लान घेऊन आणि बस म्हणून फक्त कन्वर्जना करपाक भास नाका म्हण सांग खातीर जर तुम्ही लोकाभिमुख लोका जर योजना जर हाडल्या जर तुम्ही विलेज वायज डेटा तयार करा प्रत्येक पंचायतीक डेटा जेणे जेणेकरून जो सेक्रेटरी आयज तुझे जे स्किमी जे तू काढटाय पण तेचे दुरुपयोग दुरु जाल्लो असा कित्याक आनी जर दुरुपयोग जर जो ना ओपनली सांगता ओपनली सांगता की जे तुवें सर्कुलर हाऊस रिपेअर सर्क्युलर जे काढले ती रिपेर इमिजिएटली इश्यू म्हण सांगले पण तेचे म्हणतात तसे इन्स्पेक्शन कर अक्रॉस द स्टेट जी रिपेर लायसनं जी दिली ते रिपेर लायसं दिली ऑन पेपर दिले आणि फिजिकली परिस्थिती झालेली असा ती सो गोयांत तसो प्रचंड प्रमाणात मोठा या सर्कुलरांच्या माध्यमातल्या प्रचंड मोठा घोळ जाऊच्या पहिली या सरकारान आपले दोळे उघडा ही काळाची गरज असा आणि हा परतून एक फावट सांगता आय एम रिपीटींग ऑलवेज सर्कुलरांचे सरकार चलो कायदे हाडचे पडटा कायदे करचे पडटा आणि जो तो चॅलेंज घर योजना दिवस डिबेट करत सेक्रेटेरियटात रेडी असं ओपोजिशनांच्या बरोबर तुझ्या ह्या योजनेन किती घोळ असा आणि लोक कशा पडपाचे असा हा ओपन डिबेट करतात रेडी केसांडे डेट टाम आणि प्लेस तुम्ही थारा आणि सांगा अमक्या जागेवर या म्हणून आय एम रेडी टू कम आणि ह्याचे डिबेट करी आणि ही म्हणतात तसे किती फॉल्ट असा किती म्हणतात तसे लूपहोल्स दवरले आणि कशा तऱ्हे मतां लागी करच्या खातीर तुम्ही ही प्रचार सभा जी आयोजित करतात पण ते तमाम गोयच्या जनतेक कळले इतलेच सांगता आणि परतून एक फाट सांगता की पी एच एन माध्यमातल्या आज तमाम गोयच्या जनतेक ह्या सरकारान फळां घातलेले असतात तो घोळ पहिली झाला पण तो निस्ताराय लोकांना म्हणतात त्यातुतल्यान थाकाय दी किती तो इश्यू बेगीतल्या बेगीन रिझॉल्व कर आज लोक प्रचंड प्रमाणात ताण तणावाखाली आहात या इ एच्या नंबरा खाती आणि लागून सरकारन इमिजिएटली ह्याचे म्हणतात तसे क्लेरिफिकेशन दिवप ही काळाची गरज आहे